नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे एका सांबराची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे खरे मित्र कोण. चला तर मग ऐकूयात. एकदा काय झालं, एक तहानलेला सांबर एका झऱ्यावर पाणी प्यायला आला. पाणी पिऊन झाल्यावर सहजच सांबराचे लक्ष पाण्यात पडलेल्या त्याच्याच प्रतिबिंबाकडे गेलं. सांबराची ती ऐसपैस पसरलेली जाडजूड दणकट शिंगे पाहून सांबराची छाती अभिमानाने फुगून आली की हो. पण त्याचे काटक्यांसारखे किडकिडीत पाय पाहून मात्र सांबराचे मन असमाधानाने खालीवर झाले. सांबर अस्वस्थ झाला आणि अस्वस्थ असताना विचारातच नि निरीक्षणात तो गर्क होता. तेवढ्यातच एक सिंह तिथे आला की हो, आणि त्या सांबराच्या अंगावर त्याने उडी मारली. वेळीच भानावर येऊन सांबराने धूम ठोकली आणि सिंहापासून तो दूर पळाला. साहजिकच आहे, जीव प्रत्येकाने वाचवण्याचा प्रयत्न हा केलाच पाहिजे. सांबराची सारी शक्ती त्याच्या पायात असते, उलट सिंहाची शक्ती त्याच्या मनोधैर्यामध्ये असते. सिंह त्याचा पाठलाग करीतच होता. मोकळे मैदान होते तोवर सिंह त्या सांबराला गाठू शकला नाही. पण जसजसे काट्याकुट्यांचे आणि वेली झुडपांचे घनदाट रान आले तसतसे त्याच्या गोंडस शिंगांमुळे सांबराला पुढे सुलभपणे सहजपणे धावणं अशक्य होऊ लागलं. पळताच येईना व्यवस्थित. अखेर एका झुडपांमध्ये त्याच्या विस्तारलेल्या शिंगांच्या फांद्या अडकून बसल्या आणि मागोमाग येणाऱ्या सिंहाच्या तावडीत तो अखेर सापडला. सिंह आता त्याला मारणार इतक्यात त्याच्या तोंडून स्वतःशीच उद्गार निघाले, अरे रे, ज्या माझ्या काटकुळ्या दुबळ्या पायांबद्दल मला खात्री नव्हती त्यांनीच त्याच काटकुळ्या माझ्या पायांनी माझं अखेरपर्यंत संरक्षण केलं आणि ज्या शिंगांबद्दल मला अभिमान आणि खात्री वाटत होती त्यांनीच मला अखेर धोका दिला, माझा नाश केला. बालमित्रांनो, जगातल्या मैत्रीचेही असेच असते असे म्हटले जाते. बऱ्याच वेळा ज्या मित्रांच्या सुहृदय भावाबद्दल भावनेबद्दल आपण साशंक असतो तेच संकटकाळी वेळेवर आपल्याकडे मदत करताना दिसतात आणि उलट ज्यांच्यावर आपला हमखास विश्वास असतो ते वेळेवर आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत आणि बऱ्याच वेळा तसा तो धोका ठरतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपले खरे मित्र कोण हे आपण ओळखलं पाहिजे. आणि याच गोष्टीची दुसरी बाजू, आता कोणाला असं वाटेल की माझं नाकच ठेंगणं आहे, मला उंचीच नाही, माझा रंगच असा. खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की त्या देवाने जशा दिल्या आहेत तशाच स्वीकारायच्या असतात. ज्याचे त्याचे एक महत्त्व असते. अशा गोष्टींमध्ये अडकून पडणं चुकीचं आहे. नाक ठेंगणं असलं तरी आपण श्वास छान घेतो ही गोष्ट महत्त्वाची असते. मग ते नकटं नाक आहे म्हणून का कोणी काढून टाकतं? छे छे. ते जसं देवाने दिलं आहे त्याचे आभार मानले पाहिजेत. हां, दिसण्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये माणसाने अडकून न पडता आपलं काम, आपल्या कार्यकर्तृत्वावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, हो की नाही? कामाने आपण छान झालं पाहिजे. बालमित्रांनो, आवडली का गोष्ट? गोष्टीचं नाव होतं आपले खरे मित्र कोण. गोष्ट कोणी सांगितली? गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. बालमित्रांनो, आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.